हॅलो फ्रेंड्स, मी Dr.Shilpa Gaikwad. आपल्या शरीरामध्ये जर रुक्षता वाढली किंवा आपल्या शरीराची उष्णता कमी झाली तर वातरोग वाढतो. तर त्यासाठी काय करायचं आहे, तर आपल्या आहारामध्ये असे पदार्थ घ्यायचे आहे की ज्याच्याने आपल्या शरीराची स्निग्धता वाढेल. तुपाचा, एस्पेशली घरी बनवलेला साजूक गाईचा तुपाचं जर तुम्ही सेवन केलं तर तुमचा वातदोष कमी होतो. आणि म्हणून नियमाने रोज सकाळी उठल्यानंतर तुम्ही गरम दुधामध्ये किंवा गरम पाण्यामध्ये 2 चमचे तूप टाका, तिळाचं तेल टाका, त्याच्याने तुमच्या शरीरामध्ये स्निग्धता वाढेल. दुसरी गोष्ट आहे ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्समध्ये बदाम आहे, अक्रोड आहे, त्याच्यामध्ये नॅचरल ऑइल्स असतात. तिळामध्ये तेल, नॅचरल तेल असतं. सांध्यामध्ये जे ड्रायनेस आलेले आहे तर तिथे स्निग्धता मिळणार आणि तुमचे जे सांधे असतात ते कडकड वाजायचे बंद होणार. जवस, तीळ आणि सूर्यफूल हे तुम्ही तुमच्या डेली आहारामध्ये समावेश करायचा आहे. तुम्ही त्याला चावून घेऊ शकता मुखवास म्हणून, किंवा तुम्ही त्याची चटणी करून ठेवू शकता. त्याने तुमच्या वातदोष कमी होणार आहे, तुमची अंगदुखी कमी होणार आहे. तिसरा घटक आहे हळद. हळद हे अँटी इन्फ्लमेटरी आहे, एनाल्जेसिक आहे. सो तुम्ही दुधामध्ये हळद टाकून घेऊ शकता, त्याच्याने तुमच्या सांध्यामधली जी सूज आहे ते कमी होणार आहे. त्याच पद्धतीने जर तुमचा सांधा जास्त दुखत असेल, वरून सुजला असेल तर तुम्ही वरून सुद्धा हळदीचा लेप लावला तर तुमची सांधेदुखी कमी होणार आहे. 15 दिवसातून एकदा तुम्ही एरंड तेल हे जर तुम्ही पाण्याबरोबर किंवा तुमच्या चपातीमध्ये टाकून किंवा भाकरीच्या पिठामध्ये मिक्स टाकून जरी घेतलं तर त्याच्याने आपल्या शरीरातला सगळा दोष, जो वातदोष असतो तो सगळा कमी होतो. आता काही वातनाशक आहार असतात, काही मसाले असतात ज्याचा तुम्ही आवर्जून तुमच्या आहारामध्ये उपयोग करायचा आहे. ते सर्वात महत्त्वाचं आहे सुंठ, लवंग, लसूण, काळे मिरे या सगळ्या गोष्टीचं जर तुम्ही भाज्यांमध्ये, वरणांमध्ये, सूपमध्ये जर उपयोग केला तर तुमचा वात कमी होणार आहे. वेगवेगळ्या जे सूप असतात, डाळीचे कढण असतात, त्याच्यामध्ये सुद्धा क्षमता असते आपला वातरोग कमी करायची. वातदोष कमी करण्यासाठी सर्वात बेस्ट डाळ म्हणजे उडीद डाळ. उडीद डाळ ही स्निग्ध असते, पचायला जरी जड असली तरी वातरोगावरती खूप छान काम करते. शरीराला स्निग्धता देणारे जे पदार्थ असतात, जसं दूध आहे, दही आहे, लोणी आहे, त्याचा तुम्ही भरपूर वापर करा. त्याच पद्धतीने शक्य तर फ्रीजचं पाणी टाळायचं आणि पाणी गरम गरम प्यायचं. जेव्हा आपण पाणी गरम करतो तेव्हा पाणी पचायला हलकं होतं, आपलं डायजेशन प्रॉपर होतं. गारव्यामध्ये सतत काम केल्यानंतर, फॅनखाली काम केल्यानंतर, एसीमध्ये सतत काम केल्यानंतर आपल्याला सांधेदुखी सुरू होते. तर जेव्हा तुम्हाला शक्य असेल तेव्हा तुम्ही फॅनचा वापर टाळा, एसीचा वापर टाळा. पण जर हे तुमच्या हातात नसेल, ऑफिसमध्ये एसी बंद करणं शक्य नसेल तर ॲटलिस्ट तुमच्या कानाला आणि तुमच्या डोक्याला कव्हरिंग करून ठेवा, सो that तुमच्या शरीरामध्ये वात शिरणार नाही आणि तुम्हाला सांधेदुखी होणार नाही.
जिथे जिथे वात आहे तिथे तुम्ही तेल लावल्याने तो वात कमी होतो. म्हणजे जर सांधे दुखत असेल, अंग दुखत असेल तर तुम्ही त्या भागामध्ये तिळाचं तेल किंवा कोणताही तेल तुम्ही लावू शकता. अशा तेलामध्ये जर तुम्ही काळे मिरी किंवा लसूण टाकून गरम करून जो भाग तुम्हाला जास्त दुखतोय त्या भागाचा जर तुम्ही मसाज केला आणि शेकून काढलं तर तुमचा वात कमी होतो, तुमचे अंगदुखी कमी होते. ही तेल मालिश कधी करावी तर आंघोळीचा अर्धा तास तेल मालिश करावी आणि जर वेळ नसेल तर तुम्ही रात्री झोपताना सुद्धा हे अभ्यंग करू शकता. योग्य व्यायाम हे महत्त्वाचं आहे. मी सांगितलेलं की ज्यांच्या शरीरामध्ये वात वाढलेला आहे त्यांनी स्वतःच्या कॅपॅसिटीपेक्षा 50%च व्यायाम करायचा आहे. पण तुम्ही जर अजिबात व्यायाम केला नाही तर तुमची बॉडी स्टिफ होईल, कारण तिथे लॅक्टिक ॲसिड साठून राहणार आहे. सो नियमाने पण थोडासा कमी, अति नाही, थोडासा स्वतःला झेपेन तेवढा व्यायाम करायचा आहे. ज्यांना नेहमीची अंगदुखी आहे, ज्यांना वात दोष आहे त्यांनी सर्वात बेस्ट म्हणजे स्ट्रेचिंग एक्सरसाइज करणं. तुमच्यासाठी जिम करण्यापेक्षा योगासनं करणं हे जास्त हितावं आहे. योगासनाने तुमच्या शरीराला, पूर्ण सांध्यांना स्ट्रेचिंग मिळणार आहे. त्याच पद्धतीने त्याच्या योगामध्ये जे आपण प्राणायाम करतो त्याच्याने तुमचं स्ट्रेस मॅनेजमेंट होतं, तुमचं ताण, तणाव आणि तुमच्या स्ट्रेसमुळे जर तुम्हाला वात वाढत असेल तर तो सुद्धा कमी होतो. आणि आंघोळीचा गरम पाण्यामध्ये थोडं मीठ टाकून तुम्ही अंग शेकून घेतलं तर तुमची अंगदुखी ताबडतोब कमी होते. एस्पेशली जर पाय दुखत असेल जास्त चालल्याने किंवा व्यायामाने तर गरम पाण्यामध्ये मीठ टाकून जर त्याच्यामध्ये त्या पायावर जर आपण त्याचा शेक घेतला तर आपलं दुखणं ताबडतोब थांबतं. त्याच पद्धतीने तुम्ही सुती कपड्यामध्ये वाळू घेऊन किंवा वीट गरम करून त्याचं पण शेक घेऊ शकता. जेव्हा सांधे सुजलेले असतात किंवा लाल असतात तेव्हा त्याच्यावर तेल लावून शेक नाही घ्यायचं, तेव्हा डायरेक्ट शेक घ्यायचं. पण जर तुम्हाला वरून सांधे सुजलेले नसेल, लाली नसेल तर तुम्ही त्याच्यावर तेल लावा आणि मग त्याच्यावर तुम्ही वाळूनी किंवा गरम पाण्याच्या पिशवीनी किंवा विटाने शेक घेऊ शकता. योगनिद्रा, म्युझिक थेरपी अशा पद्धतीने तुम्ही तुमचे ताण, तणाव, स्ट्रेस कमी ठेवा. अतिश्रम टाळा, टेन्शन टाळा, स्वतःसाठी वेळ द्या, छंद जोपासा, तणावमुक्त राहा आणि बिलीव्ह मी, तुमची अंगदुखी कधी गायब झाली तुम्हाला सुद्धा कळणार नाही. तोपर्यंत धन्यवाद.